Manoj Jarange Patil यांच्या मुंबईतील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर सरकारने अध्यादेश काढत मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला असं बोललं जातंय. तर आरक्षणासंदर्भात अधिसूचनेनंतर राज्यभरात जल्लोष साजरा केला जात आहे. तर दुसरीकडे ओबीसी नेत्यांनी देखील आता आक्रमक पवित्रा घेतला आहे. या विरोधात ओबीसी नेते एकवटले असून त्यांनी आव्हान देण्याची तयारी केली आहे. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेविरोधात मंत्री छगन भुजबळ अद्याप आपल्या भूमिकेवर ठाम आहे. त्यामुळे मंत्री छगन भुजबळांना टीकेची झोड देखील सहन करावी लागत आहे. अशातच आता सत्तेत सहभागी असलेले शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड हे छगन भुजबळ यांच्या विरोधात आक्रमक झाले आहे. मराठा आरक्षणाला केलेल्या विरोधानंतर छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून हाकलून द्या असं आवाहन त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केलं आहे. ते म्हणाले, एका राज्याच्या मंत्र्याची भूमिका ही कोणत्याही एका समाजाच्या विरोधात असू शकत नाही. असं असेल तर तो मंत्रिपदावर राहण्याच्या लायकीचा नाही. छगन भुजबळ सरकारमध्ये राहून मुख्यमंत्र्यांना विरोध करत मराठा समाजाच्या विरोधात जर भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आवाहन आहे की भुजबळांना कमरेवर लाथ घालून सरकारमधून बाहेर काढा, असं वक्तव्य शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केलं आहे.